काय सांगाल सर, आपण आज एकशे चौतीसवी बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे, त्यानिमित्त आपण वाचन महोत्सव ठेवला, तर त्याचे मुख्य कारण काय?
अ, परवा जे आपल्याकडे जे ब शांतता शांतता कमिटीची जी मीटिंग झाली त्यामध्ये अ, साहेबांच्या डोक्यात अगोदरच होतं, माननीय डी एस पी साहेबांचं. साहेबांनी साहेबांची अशी संकल्पना होती की बाबा हे डी जे वगैरे तर हे नेहमीच चालतं वगैरे, तर एक वाचनचं काहीतरी महोत्सव व्हावं असं साहेबांची इच्छा होती आणि साहेबांनी ते बोलून दाखवलं. त्याप्रमाणे आपण हे आज रोजी आपण अ, हे वाचन महोत्सव या ठिकाणी पोलीस स्टेशनला अ, लावलेले आहे.
किती दिवस चालणार आहे?
अ, हे साधारण दोन दिवस चालेल, आजचा आजचा दिवस आणि उद्याचा दिवस.
काय सांगाल सर, आज पोलीस प्रशासनातर्फे वाचन महोत्सव ठेवण्यात आला होता, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम दौंड पोलीस प्रशासनाचं दौंडकरांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांचे आभार मानतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या गुरु शिष्यांना जे अभिप्रेत होतं की समाजानं प्रगल्भ विचार घेऊन ज्ञानाची आपली कक्षा रुंदावली पाहिजे, वाचाल तर वाचाल, त्या पद्धतीनं त्याचा एक धागा पकडून दौंडचे उपविभाग विभागीय पोलीस अधीक्षक माननीय दडस साहेब आणि आपले दौंड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवार साहेब यांनी शांतता कमिटीमध्ये हा निर्णय घेतला आणि ही वाचन संस्कृती या ठिकाणी आज आपल्याला दिसते. त्यामुळं मला असं वाटतं की जसं आपल्याला शरीराला अन्नाची गरज असते तसं मेंदूला बुद्धीची गरज असते आणि ती बुद्धी पुरवण्याचं काम वाचनातूनच होतं आणि म्हणून या स्तुत्य उपक्रमाचं मी स्वागत करतो.